तसंच फ्लेवर काजूमध्ये red chilli flavour, garlic flavour, peri peri flavour, black pepper flavour, green chilli flavour, cheese flavour, hot mix असे बरेचसे अजून बरेचसे प्रकार आहेत. पिस्ता आहे आपल्याकडे. पिस्तामध्ये बरेच 3 प्रकारचे व्हरायटी आहेत. जी चॉईस पाहिजे असेल ते तुम्हाला पाहिजे तसे बनवून पण आम्ही देतो. असे बरेचसे आपल्याकडे सरबतमध्ये पण खूप साऱ्या व्हरायटी आहेत, त्या पण आपण होलसेलमध्ये डिस्काउंटमध्ये भेटतात. आमचं Mhaske Dry Fruits हे एकमेव मराठी दुकान तुम्हाला भेटेल. आपल्याकडे विविध प्रकारचे काजू, बदाम, पिस्ता, किशमिश, अक्रोड असे बरेच प्रकारचे 200 ते 250 प्रकारचे ड्रायफ्रूट भेटतात. तुम्ही या, तुम्हाला नक्कीच इथे तुम्ही बऱ्याच मार्केटच्या होलसेल प्राईस आणि गुड क्वालिटी, कारण आमचा विश्वास हा फक्त क्वालिटीवर आहे. बऱ्याच प्रकारे आम्ही सर्वात चांगली क्वालिटी आम्ही बऱ्याच प्रकारे प्रोव्हाइड करत असतो.
हाय नमस्कार, मी संतोष नेवरेकर, Aathvani Kokanatil आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण मुंबईतील क्रॉफर्ड मार्केट या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी मी होलसेल प्राईसमध्ये ड्रायफ्रूट दाखवणार आहे आणि ते आज आपण पाहूया. ड्रायफ्रूट्स चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. कोणतं शॉप आहे आणि या ठिकाणी काय काय मिळतं आहे ते देखील जाणून घेऊया. प्राईस रेंजसुद्धा जाणून घेऊया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि या ठिकाणी जर तुम्ही येत आहे तर मुंबईतील मरीन लाईन्सवरून देखील तुम्ही येऊ शकता या ठिकाणी आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथून देखील तुम्ही येऊ शकता. हे आहे क्रॉफर्ड मार्केट, खूप जुनं क्रॉफर्ड मार्केट आहे आणि आतमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे ड्रायफ्रूट्स, तेही होलसेलमध्ये. तर आतमध्ये जसं तुम्ही एंट्री केलात तर तुम्हाला उजव्या हाताला हे शॉप पाहायला मिळेल. आता आपण आतमध्ये आलो तर हे पाहू शकता Mhaske Dry Fruits हे शॉप आहे. आणि आता आपण पाहूया इथे ड्रायफ्रूट्स. आणि आता आपण या ठिकाणी बघतोय प्रवीण दादा म्हस्के शॉपचे ओनर आहेत या ठिकाणी आणि आता ते आपल्याला संपूर्ण माहिती देणार आहे, तर जाणून घ्या संपूर्ण माहिती. स्वागत आहे दादा तुझं Aathvani Kokanatil आपल्या यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार, मी प्रवीण म्हस्के, म्हस्के ड्रायफ्रूटचा मालक आहे. मी आपलं बरेच वर्षापासून इथे दुकान आहे. ही आमची तिसरी पिढी आहे. आम्ही ड्रायफ्रूटचा होलसेलमध्ये व्यवसाय करतो. तुम्हाला जर इथे यायचं असेल, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस किंवा मरीन लाईन स्टेशन दोन्हीपासून इथे म्हस्के ड्रायफ्रूट तुम्ही जर सर्च केलं तुम्हाला Mhaske Dry Fruits इथे जवळ आहे. तसेच क्रॉफर्ड मार्केटमध्ये 1 नंबर गेटपासून जर तुम्ही आलात तर तुम्हाला 1 नंबर गेटला फ्रंट साईडला आमचं Mhaske Dry Fruits हे एकमेव मराठी दुकान तुम्हाला भेटेल. आपल्याकडे विविध प्रकारचे काजू, बदाम, पिस्ता, किशमिश, अक्रोड असे बरेच प्रकारचे 200 ते 250 प्रकारचे ड्रायफ्रूट भेटतात. बदाममध्ये सॉल्टेड बदाम, पेरी पेरी बदाम, पेरी पेरी फ्लेवर, परत नॉर्मल फ्लेवर, असे बरेचसे असे तुम्हाला बदाम काजूमध्ये cheese flavour, peri peri flavour, garlic flavour, red chilli, green chilli, pizza flavour, Schezwan flavour. Sweet काजूमध्ये घेतलात तर तुम्हाला ग्रीन रेड स्वीटमध्ये तुम्हाला lychee flavour, mango flavour, orange flavour, strawberry flavour, rose flavour असे बरेच प्रकारचे व्हरायटीचे तुम्हाला काजू भेटतील होलसेल प्राईजमध्ये. तुम्ही या, तुम्हाला नक्कीच इथे तुम्ही बऱ्याच मार्केटच्या होलसेल प्राईस आणि गुड क्वालिटी, कारण आमचा विश्वास हा फक्त क्वालिटीवर आहे. बऱ्याच प्रकारे आम्ही सर्वात चांगली क्वालिटी आम्ही बऱ्याच प्रकारे प्रोव्हाइड करत असतो. हे असे चांगले चांगले खजूर आहेत तुम्हाला. अजवा खजूर आहे, हा मेडजूल खजूर आहे, कलमी खजूर आहे, सुकरी खजूर आहे.
काय प्राइस काय पाव किलो?
नॉर्मली हे किलोचे सुकरी खजूर 360 रुपये किलो आहे, कलमी 700 रुपये किलो आहे, मेडजूल 1200 रुपये किलो आहे, अजवा 1400 रुपये किलो आहे. याच्यात तुम्हाला परत पिस्ता आहे आपल्याकडे. पिस्तामध्ये बरेच 3 प्रकारचे व्हरायटी आहेत, 1200, 1600, 1800. तुम्हाला प्लेन पिस्ता आहे. काजूमध्ये आपल्याकडे 800 रुपयापासून ते 1600 रुपयेपर्यंतची रेंज आहे. बदाममध्ये आपल्याला 680 पासून ते 1400 रुपये आहे. परत तुम्ही मामरा बदाममध्ये गेलात इराणीचा तर तो 1600 रुपयापासून ते 6800 रुपयेपर्यंतची आपल्याकडे व्हरायटी आहे. अंजीरमध्ये गेलात तर अंजीर आपल्याकडे 1000 रुपयापासून ते तुम्हाला 2000, 2400, 3200 असे मोठमोठे साईजचे अंजीर तुम्हाला भेटतील. आता हा जर साधारण अंजीर घेतला तर हा 1600 रुपये किलोचा अंजीर आहे. असे बरेचसे व्हरायटीचे अंजीर आपल्याकडे भेटतील. तसंच फ्लेवर काजूमध्ये red chilli flavour, garlic flavour, peri peri flavour, black pepper flavour, green chilli flavour, cheese flavour, hot mix असे बरेचसे अजून बरेचसे प्रकार आहेत. तुम्हाला पाहिजे ते भेटेल. प्लस तुम्हाला जी चॉईस पाहिजे असेल ते तुम्हाला पाहिजे तसे बनवून पण आम्ही देतो.
हे आता काजूमध्ये झालं आणि अजून
हां, अजून तुम्हाला मग अजून व्हरायटी पाहिजे तर अजून नट्समध्ये आहेत. हे पिकन नट, हे ब्राझील नट आहे, हे मॅकाडमिया नट्स,
हे ते ह्याचंच आहे ना,
ब्राझील नट नाही ते फणसाचं तुम्ही जे विचार करताय ते त्यांना, हे ब्राझील नट्स आहेत, हे पाईन नट्स आहे, हे हेझल नट्स आहेत, हे असे प्रीमियम नट्स आहेत हे सगळे आपल्याकडे. तुम्हाला बरेचसे असे व्हरायटी भेटेल. त्यासाठी तुम्हाला नक्कीच म्हस्के ड्रायफ्रूटमध्ये व्हिजिट करावं लागेल. प्राइस प्रत्येकाची आता तुम्ही हेझलनट घेतलं तर 1400 रुपये किलो आहे, पाईन नट्स तुम्हाला 5-6 हजार रुपये किलो आहे, पिकन नट 2200 रुपये किलो आहे, ब्राझील नट 2400 रुपये किलो आहे, मॅकाडमिया नट 3200 रुपये किलो आहे. जसं तुम्हाला प्राइस असेल तशी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे सुपिरियर क्वालिटी आणि एकदम एक्झिट नट्स तुम्हाला इथे भेटतील.
आमचा टायमिंग सकाळी 9:30 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत.
आणि
365 दिवस चालू असतं आपलं दुकान, कधीच बंद नसतं.
thank you sir, संपूर्ण माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you. तसेच आपल्याकडे मिक्स ड्रायफ्रूट पण आहेत. दोन प्रकारचे मिक्स आहेत, एक प्रीमियम मिक्स आणि एक ब्रोकन मिक्स येतं. ब्रोकन मिक्स 700 रुपये किलो येतं, प्रीमियम मिक्स 900 रुपये किलो येतं. तुम्ही बघत असेल आता रमजान सीझनमुळे सुकरी खजूर, तसेच तुम्हाला मेटजूल खजूर, असे बरेच प्रकारचे खजूर, तसेच ज्यूस आहेत, ज्यूसमध्ये भेटेल आपल्याला. असे रोज सिरप, लेमन पुदिना, दोन प्रकारचे रुअफजा, इंडियन रुअफजा, पाकिस्तान रुअफजा, असे बरेचसे आपल्याकडे सरबतमध्ये पण खूप साऱ्या व्हरायटी आहेत. त्या पण आपण होलसेलमध्ये डिस्काउंटमध्ये भेटतात, ते पण आपण होलसेल रेटमध्ये सप्लाय करतो. तसेच आपल्याकडे हे बार्स आहेत. हे अंजीरचा बार आहे, हे खजूरचा बार आहे, हे खजूर विथ चॉकलेट वेफर बिस्किट आहे, प्लस हे काजूपुरी आहे. तसे आपल्याकडे पान फ्लेवरमध्ये शाही कलकत्ता पान येतं. तसंच या बार्समध्ये गिफ्ट आयटमसाठी हे सगळे पाव पाव किलोचे गिफ्ट व्हरायटीज पॅकिंग आहे. तसे आपल्याकडे फालुदा आहे. अशा बऱ्याचशा एक्स्ट्रीम व्हरायटी आहेत आपल्याकडे. आता होळी सीझनसाठी गुरुजीची थंडाई आहे, आपल्याकडे थंडाई आहे, दूध मसाला, असे बरेच सारे व्हरायटीज आपल्याकडे अवेलेबल आहेत.
सो आज आपण या ठिकाणी मुंबईमधील क्रॉफर्ड मार्केटमधील म्हस्के ड्रायफ्रूट हा शॉप आपण आज कव्हर केलेला आहे. पाहू शकता तुम्ही Mhaske Dry Fruits होलसेल प्राईसमध्ये या ठिकाणी आपण संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.